नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल. आज कोणत्या बाजार समितीमध्ये गव्हाला सर्वात जास्त भाव मिळत आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पालघर बेऊर, आवका 420 क्विंटलची, किमान दर 3170 आणि सर्वसाधारण दर पण 3170. पुढील बाजार समिती सोनपेठ, आवका 1 क्विंटलची, किमान दर 3192 आणि सर्वसाधारण दर पण 3192. पुढील बाजार समिती अमरावती, आवका 909 क्विंटलची, किमान दर 2500, कमाल दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2625. पुढील बाजार समिती मुंबई, आवका 11,068 क्विंटलची, किमान दर 2600, कमाल दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550. पुढील बाजार समिती भोकरदन पिंपळगाव रेणू, आवका 82 क्विंटलची, किमान दर 2210, कमाल दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2400. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवका 5 क्विंटलची, किमान दर 2200, कमाल दर 2850 व सर्वसाधारण दर 2500. पुढील बाजार समिती उल्हासनगर, आवका 740 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 3500 व सर्वसाधारण दर 3250. पुढील बाजार समिती पाथरी, आवका 14 क्विंटलची, किमान दर 1800, कमाल दर 3081 आणि सर्वसाधारण दर 2600. पुढील बाजार समिती पुणे, आवका 412 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 5400 आणि सर्वसाधारण दर 4800. पुढील बाजार समिती कल्याण, आवका 3 क्विंटलची, किमान दर 2500, कमाल दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2700. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.